इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान डॉल्बी सिस्टीम व लेझर लाईटचा वापर नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम करणारा ठरू शकतो या अनुषंगाने जिल्ह्यातील अनेक नागरिक ज्येष्ठ नागरिक विविध सामाजिक संघटना यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदने सादर केली होती त्या अनुषंगाने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार चे कलम एकशे त्रेसष्ट एक, एक अन्वये प्राप्त अधिकारांचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीत सार्वजनिक गणेश मंडळांनी विसर्जन मिरवणुकीत डॉल्बी सिस्टीम व लेझर लाईटचा वापर न करण्याचे आदेश दिले होते परंतु जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आदेशाविरोधात योगेश पवार यांनी दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर सोलापूर यांच्या कोर्टात स्टे मागितला होता व जिल्हाधिकारी यांनी गणेश विसर्जन मिरवणुकीत डॉल्बी सिस्टीम व लेझर शो ला घातलेली बंदी बेकायदेशीर असल्याने त्याला कोर्टाने स्थगिती देण्याबाबत याचिका दाखल केली होती परंतु लोकांच्या आरोग्याच्या आणि सुरक्षेच्या दृष्टीने दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर सोलापूर यांच्या कोर्टाने जिल्हाधिकारी सोलापूर यांनी जिल्ह्यात डॉल्बी सिस्टीम व लेझर लाइट शो ला बंदी घातलेल्या आदेशाला स्थगिती देण्यास नकार दिला त्यामुळे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीत जारी केलेले बंदी आदेश कायम राहणार आहेत